नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. दिव्यांगांना आता प्रतिष्ठा, स्वायत्तता, समान हक्क मिळणार. या संदर्भात tukaram munde साहेब यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. दिव्यांग कल्याण विभागाकडून सर्वसमावेशक महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यात आलेले आहे. तर मग त्या संदर्भात काय माहिती आहे, दिव्यांगांना कसा फायदा मिळणार आहे, दिव्यांगांना दिव्यांगांचे हक्क कसे मिळणार आहे, त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिव्यांग, निराधार यांच्यासाठी आपण वेळोवेळी खरी आणि महत्त्वाची पुराव्यासहित माहिती घेऊन येत असतो. तर अशाच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, दिव्यांगांना मिळेल प्रतिष्ठा, स्वायत्तता अन समान हक्क. दिव्यांग कल्याण विभागाकडून सर्वसमावेशक महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यात आलेले आहे. दिव्यांग व्यक्तींना जन्मजात प्रतिष्ठा, स्वायत्तता आणि समान हक्क मिळावेत यासाठी राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाने पुढाकार घेतलेला आहे. त्यानुसार दिव्यांग व्यक्तींना रोजगार मिळावा म्हणून विशेष रोजगार विनिमय केंद्र तयार करतानाच समावेशक भरती मोहीम आणि उद्योजकतेसाठी आवश्यक असे उपक्रम राबवण्यात येणार आहे. दिव्यांग बांधवांना सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी योजना तयार करून त्यांची अंमलबजावणी होईल. सरकारच्या मंजुरीनंतर सुरू होणारे हे महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट उर्वरित राज्यांनाही दिशादर्शक ठरेल. सर्वसमावेशक महाराष्ट्राअंतर्गत सरकारने दिव्यांगांसाठी पुढाकार घेतला. त्यानुसार प्रत्येकास प्रतिष्ठा, स्वायत्तता, समान हक्क मिळावेत याकरिता काम केले जाईल. दिव्यांगांना संपूर्ण क्षमतेसह सिद्ध करता यावे यासाठी विभाग काम करेल. शाळा सोडलेली मुले व उशिरा दिव्यांगत्व ओळखल्या गेलेल्या मुलांना आधार मिळावा म्हणून पर्यायी शैक्षणिक प्रणाली, सेतू अभ्यासक्रम राबविला जाईल. तसेच शाळा व पुनर्वसन केंद्रात मनोरंजनाच्या कार्यक्रमांसाठी धोरण तयार करत या दृष्टीने काम केले जाईल. दिव्यांगांना क्रीडा सुविधा, साधने दिली जातील. विविध स्पर्धा व मनोरंजनाचे कार्यक्रम होतील. सर्व दिव्यांग कल्याण विभागाकडून सांगण्यात आले आहे. पुनर्वसन उपक्रमाची आखणी करण्यात आलेली आहे. दिव्यांग व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी व त्यांच्या जीवनात सुधारणा व्हावी म्हणून फिजिओथेरपी, समुपदेशन, वाचा उपचार अशा पुनर्वसन उपक्रमांची आखणी केली जाईल. डिजिटल माध्यमांचा वापर करून दिव्यांग खेळाडूंची कामगिरी अधोरेखित केली जाईल. OTT platform, दूरचित्रवाणी व चित्रपटांमध्ये दिव्यांग व्यक्तींना सुसंगत लाभ मिळतील या दृष्टीने काम केले जाईल.
शैक्षणिक व संशोधन संस्थांशी सहयोग करून दिव्यांग सक्षमीकरण कल्याणावर आधारित माहिती गोळा केली जाणार आहे. संस्थांना पाठबळ, सामाजिक सुरक्षा आणि बळकट करणार आहे. दिव्यांगांच्या हक्कासाठी कार्यरत संस्थांना पाठबळ दिले जाईल. हक्क व सेवांची माहिती देण्यास डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर केला जाईल. दिव्यांग व्यक्तींना राजकीय व सार्वजनिक जीवनात सहभाग घेता यावा, सार्वजनिक पदासाठी उमेदवारी करता यावी म्हणून प्रयत्न केले जातील. राष्ट्रीय दिव्यांग वित्त व विकास महामंडळासोबत काम करत दिव्यांग सामाजिक सुरक्षा बळकट केली जाणार आहे. दिव्यांगांना नवी दिशा मिळणार आहे. सर्वसमावेशक शिक्षण, सुगम्य पायाभूत सुविधा, अर्थपूर्ण रोजगार देणे, कायदे आणि धोरणांची अंमलबजावणी करणे, जनजागृतीसोबत हक्काचे संरक्षण करणे, संरक्षण संधी आणि सहाय्यक प्रणाली मजबूत करून दिव्यांगजनांना स्वतंत्र, सुरक्षित, समाधानकारक आयुष्य जगण्यासाठी सक्षम करणे. संशोधनावर आधारित व नाविन्यपूर्ण संकल्पनाद्वारे उद्दिष्ट निश्चित करून अंमलबजावणी केली जाणार आहे. शैक्षणिक संस्था, प्रशिक्षण केंद्रांसोबत कार्यस्थळावर सोयीसुविधा देण्याचे काम केले जाणार आहे. दिव्यांगांचा विकास म्हटल्यावर केवळ शाळा, महाविद्यालय डोळ्यासमोर उभी राहतात. मात्र आता दिव्यांग कल्याण विभागाने समाजातील प्रत्येक क्षेत्राचा विचार केला आहे. विभागाची दृष्टी व्यापक असून ध्येय व उद्दिष्टे निश्चित केली आहेत. या सगळ्यातून धोरण निश्चित करत दिव्यांगांचा सर्वसमावेशक विकास होईल याकडे लक्ष केंद्रित करण्यात आले आहे, असे तुकाराम मुंडे साहेब, सचिव, divyang kalyan vibhag यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे आता दिव्यांगांसाठी नवीन एक मिशन चालू होणार आहे, उपक्रम चालू होणार आहे, योजना चालू होणार आहे. त्याचं नाव आहे व्हिजन डॉक्युमेंट. मग त्यानुसार आता दिव्यांग बांधवांना रोजगार तसेच त्यांच्या जीवनात स्वायत्तता यावी, प्रतिष्ठा यावी, त्यांना समान हक्क मिळावे, त्यासाठी एक व्हिजन डॉक्युमेंट तयार केले जाणार आहे. एक आराखडा तयार केला जाणार आहे. त्यानुसार दिव्यांग बांधवांना या ठिकाणी हक्क मिळणार आहे. तर मग या पद्धतीने हे तयार करणारे महाराष्ट्र पहिलेच राज्य आहे, असे तुकाराम मुंडे साहेबांनी सांगितले आहे. आणि हे सर्व तयार झाल्यानंतर पूर्ण भारतामध्ये याची मॉडेल म्हणून उपयोग केला जाणार आहे. तर मग मित्रांनो, आता दिव्यांग बांधवांसाठी या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. त्यांना कोणतेही त्रास न होता सर्व सोयीसुविधा, हक्क मिळावेत यासाठी माननीय तुकाराम मुंडे साहेब हे प्रयत्नशील आहेत. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.